माझं नाव कावेरी ज्ञानेश्वर वाघ, वय माझं 17. मी बारामतीहून आले. माझा त्रास कमरेपासून खाली पाय दुखतो.
कोणता पाय दुखतो?
डाव्या साईडचा.
डाव्या साईडचा पाय पूर्णपणे दुखतो.
हो. आणि मला इथली माहिती रोहित जाधव म्हणून भाऊ आहे, त्याच्याकडनं भेटली.
अच्छा, त्यांचं ऑपरेशन आपल्याकडे झालं होतं?
हो, झालं इथं.
ते पूर्णपणे व्यवस्थित आहेत आता?
हो, बरे आहेत.
म्हणजे कमऱ्याचं मणक्याचं ऑपरेशन त्यांनी आपल्याकडे करून पूर्णपणे मोकळे झाले?
हो, पूर्णपणे बरे झाले.
आणि त्या आता जसं की तुम्ही आपल्या विनायक हॉस्पिटलमध्ये डॉक्टर Avneesh Gupte सरांकडे ॲडमिट झालात.
हो.
जसं की आपण पाहू शकतो की आता आपण बघतोच आहे पूर्णपणे. तुमच्या MRI स्कॅनमध्ये चौथ्या आणि पाचव्या मणक्यामधली गादी पूर्णपणे लाडूसारखी बाहेर आलेली आहे आणि त्याच्यामुळे प्रचंड शिरदाब तुमचा झालेला आहे.
हो. हो.
म्हणून तुम्हाला डॉक्टर Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाचा सल्ला दिलेला आहे.
हो.
त्यासाठी आता तुम्ही ॲडमिट झालेला आहात, बरोबर?
हो.
तर आता भेटूयात आपण ऑपरेशन नंतर.
हो, ठीक आहे.
हां, तुम्हाला डॉक्टर Avneesh Gupte सरांनी मणक्याच्या ऑपरेशनाची गॅरंटी दिली?
हो, दिली आहे.
ओके, चला, धन्यवाद.